आपण पाहणार आहोत गोधडी ही कविता. या कवितेचे कवी आहेत डॉक्टर कैलास दौंड, 1973. मराठी ग्रामीण कादंबरीकार, ग्रामीण जीवनातील वास्तवाचे चित्रण करणारे लेखक, कवी म्हणून प्रसिद्ध. त्यांच्या पानधुई व कापूस सकाळ या कादंबऱ्या, उसाच्या कविता व सांज भोक सरुदे उन्हाचा, अंधाराचा गाव माझा हे कविता संग्रह, एका सुगीची अखेर हा कथासंग्रह, तरोळीची पाणी हा ललित लेखसंग्रह इत्यादी लेखन प्रसिद्ध आहे. लेखनासाठी 25हून अधिक साहित्य पुरस्कारांनी सन्मानित. गोधडी हे केवळ पांघरूण नव्हे, तर दारिद्र्याने पोळलेल्या जगण्यावर फुंकर घालणाऱ्या प्रेमाचा, मायेचा स्पर्श होय. गोधडी हे आई-वडिलांच्या कष्टमय जीवनाचे प्रतीक आहे. गोधडीच्या रूपाने कौटुंबिक नात्यामधील आठवणींचा गोफ विणला आहे. याविषयीचे भावस्पर्शी चित्रण प्रस्तुत कवितेतून कवीने केले आहे. प्रस्तुत कविता उसाच्या कविता या काव्यसंग्रहातून घेतली आहे. गोधडी म्हणजे नसतो फक्त चिंध्यांचा बोचका, तर गोधडी म्हणजे पांघरून किंवा साज. तर गोधडी म्हणजे फक्त चिंध्यांचा बोचका म्हणजे जुन्या झालेल्या कपड्यांचं गाठोडं नसतं तर, आणि बोचका म्हणजे गाठोडं. गोधडी म्हणजे गोधडी असते, मायेलाही मिळणारी ऊब असते. ऊब म्हणजे मायेचा स्पर्श. मायेलाही मायेचा स्पर्श देणारी ही गोधडी असते. गोधडीला असते अस्तर, बापाच्या फाटक्या धोतराचे किंवा आईला बापाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याचे. अस्तर म्हणजे गोधडीत लपेटून, आत लपेटून शिवलेले कापड म्हणजे अस्तर. ते अस्तर बापाच्या फाटक्या धोतराचे असेल किंवा आईला बाबाने घेतलेल्या फाटक्या लुगड्याची म्हणजे फाटक्या साडीचे असेल. आत गोधडीत अनेक चिंध्या असतात. चिंध्या म्हणजे जुने झालेले कपडे. बसलेल्या दाटीवाटीनं आईनं दटावून बसवलेल्या, म्हणजे आईनं ते घडी घालून नीट दाबून बसवलेल्या असतात, तेव्हा त्या फक्त चिंध्याच नसतात. त्यात असतो मामाने घेतलेला भाच्याचा जीर्ण कुर्ता. त्यामध्ये मामाने भाच्याला प्रेमाने घेतलेला जीर्ण कुर्ता म्हणजे जुना, खूप जुना झालेला सदरा.
माहेरातून आलेलं आईच्या लुगड्याचं पटकूर. माहेर म्हणजे जेव्हा एक मुलगी लग्न होऊन सासरी जाते तेव्हा तिच्या आई वडिलांचं घर हे तिचं माहेर असतं. तर तिच्या माहेरातून तिच्या आईच्या साडीचा एक तुकडा म्हणजे चोळामोळा झालेला जीर्ण कपडा आणि पहिल्या संक्रांतीला बानं घेतलेलं, आईनं असंख्य ठिगळं लावलेलं तिचं लाडकं लुगडं. म्हणजे पहिल्या संक्रांतीला बाबाने घेतलेलं आईनं आणि आईनं खूप सारे ठिगळं म्हणजे तुकडे लावलेलं तिचं आवडती साडी म्हणजे लाडकं लुगडं आणि बाच्या कोपरीच्या बाह्या आईनं ते सगळं स्मृतीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. म्हणजे बाच्या कोपरीच्या बाह्या आईनं ते आठवणीच्या सुईनं शिवलेलं असतं त्यात. म्हणून गोधडी म्हणजे नसतो चिंध्याचा बोचका. म्हणून गोधडी म्हणजे फक्त जीर्ण झालेल्या कपड्यांचं गाठोडं नसतं, तर ऊब असते ऊब. आई वडिलांचे अश्रू, घाम, माया, प्रेम, माया या सर्वांची ऊब असते. अशा प्रकारे गोधडी हे आई वडिलांच्या जीवनाचे प्रतीक आहे. धन्यवाद.